काही लोक, काही मंडळी एका दोन कोणीतरी गेले असतील. ओके, तर आपण ठरवलं होतं आठवडाभर सुट्टी घ्यायची आणि आपण रोज यायचं आहे, त्यामुळे तुम्ही येणं गरजेचं आहेच. त्याचबरोबर इतर मंडळीने काम करूनही आपण या तोंड दाखवायला. 1300 असेल, 2700 असेल, नवीन केस असेल, ड्रायव्हर असेल, ड्रायव्हर कोणीच आला नाही एकदा पण, आणि पटेकरने परवा व्हिडिओही टाकला होता, त्यामुळे येणं गरजेचं आहे.
विठ्ठल.
त्या मंडळींनाही विनंती आहे की त्यांनी यायला पाहिजे. काम तुमची कामं करून या आणि या लढ्याला साथ द्या, कारण लढा लय महत्त्वाचा आहे. एक दुसरी गोष्ट, आपल्यामधले 56 लोक मृत पावलेत. आताच कमिटीची मिटिंग घेतली आणि त्यात आपण ठरवलंय की त्याने येताना स्वतःचा एक एक फोटो घेऊन यायचा वारलेल्या कामगाराचा, त्याची फ्रेम आपल्याला करायची आहे.
बॅनर काढून घे.
आपण बोलल्यावर समजतं आपल्यातलं काय झालंय, 580चा सांगाडा काय आहे. जसं मगाशी सांगितलं पटेकरने की काही लोक फोन करतायत, चालू शकत नाही. मला गिडप्पा विचारत होता, एक व्हीलचेअरवर आहे, त्याची इच्छा आहे मला यायचं आहे, तर त्याला मी सांगितलं नको येऊ आता. तर त्याला तिथे वाटतंय मी व्हीलचेअर असताना जायला पाहिजे, कारण माझा सहकारी लढतोय, किती मोठी गोष्ट आहे. तर मला वाटतं ही ईर्ष्या ठेवायला पाहिजे, हा लढ्याचा भाग आहे. आता नाही तर नंतर काही कामाचंच नाही, डायरेक्ट नंतर घ्यायचंच आहे मलाही. त्यामुळे जे वारले त्यांच्या आता आज फक्त तिघ जण आले 56 पैकी. तर तुमच्या शेजारी बिजारी राहणारा जो कोणी असेल, त्याचा मुलगा असेल किंवा बायको असेल किंवा अजून कोण नात्या गोत्याचा लागणार असेल, त्या वारसाला सांगा तू ये. तू आता नाही गेला तर नंतर मग कमिटी तुला प्रश्न विचारणार आहे. त्यामुळे तो आता असणं गरजेचं आहे, जर लवकर व्हावं इच्छा असेल तर. आणि जो गेलाय तो थकून गेलाय, पालिका न्याय देत नाही, या त्रासाला कंटाळून गेलाय, त्याचा आत्मा पण बघत असेल का ते असेल तर. तर आता तू पण घरातच बसलास, तुझी हालत तीच होईल. तर त्यामुळे त्या पीटीकेच्या मंडळीने येणं गरजेचं आहे. काहीतरी एक निर्णय आम्ही घेतलाय, ते बाहेर आता बोलत नाही कारण ते ठरलं असं कमिटीतच काहीतरी निर्णय आहे, हा लढ्याचा भाग आहे. म्हणून त्या पीटीकेच्या मंडळीने येताना फोटो घेऊन जो कोणी भारत त्यांनी उद्या या, आपण त्यांच्यामध्ये फ्रेम काय बनवायची बनवू आणि पुढचं जे काय ठरवायचं ते ठरवूया. ठीक आहे. तर आजचा दिवस संपला आहे मैदानाच्या नियमाप्रमाणे पण, आणि आज आपण इथे थांबतोय आजचा दिवस संपून, आणि उद्या पुन्हा आपला लढा चालू राहणार आहे. आंदोलन आपलं थांबलेलं नाही. उद्याचा 5वा दिवस आहे, त्या लढ्यामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी होऊया. धन्यवाद.